नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन होणारच आहे आणि लगबग लागली आहे सगळीकडे उकडीच्या मोदकाच्या रेसिपींची. तर आजही आपण अशीच एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत जे की नवशिकेसुद्धा करू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे. उकड कशी काढावी, मोदकाची पिठी कशी बनवावी किंवा मोदकाची पिठी बनवताना कुठला तांदूळ वापरावा, याचबरोबर मोदकाला कळ्या कशा घालाव्यात, मोदक किती वेळासाठी वाफवावा किंवा मोदकाचं सारण तयार करत असताना काय काळजी घ्यावी म्हणजे सारण अगदी परफेक्ट चवीचं होईल. याचबरोबर जर उकडीचे मोदक जास्त दिवस स्टोअर करायचे असतील तर ते कसे करावेत, या सगळ्यांची डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही पहिल्या दमात किंवा पहिल्या प्रयत्नात जर उकडीचे मोदक करणार असाल तर काय गोष्टी लक्षात ठेवाव्यात जेणेकरून तुम्ही सुद्धा अगदी परफेक्ट मोदक बनवू शकाल. तर चला आता वेळ न लावता मोदकाच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रेसिपीसाठी जे काही साहित्य वापरलं आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्की चेक करा. आणि गरमागरम उकडीचे मोदक खावेत कसे हे सुद्धा मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. सुरुवात करूया आता मोदकाच्या उकडपासनं. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण दीड कप पाणी घेतलं आहे. एक कप दोनशे पन्नास एम एलचा आहे आणि एवढ्या उकडपासनं साधारणतः एक पंधरा ते सोळा मोदक मीडियम साईजचे तयार झालेले आहेत. याचबरोबर एक चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि त्यामध्ये दीड कप मोदकाची पिठी टाकलेली आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला किंवा मी सांगितल्याप्रमाणे मोदक पिठी कशी बनवावी यासाठी सुद्धा मी एक खास टिप्स देणार आहे. आता पीठ टाकून सुरुवातीला आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गॅसची फ्लेम पाण्याला उकळी आल्यानंतर अगदी मंद करायची आणि मंद आचेवरच ही उकड व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. जर उकडीमध्ये पाणी परफेक्ट असेल तर पिठाची छान गोळी तयार होते, म्हणजे समजायचं जे काही पाणी आपण या उकडीसाठी वापरलं आहे ते अगदी परफेक्ट आहे, समप्रमाण आहे. आणि झाकण ठेवून आता आपण दुसऱ्या साईडला मोदकाचं सारण बनवूया. यासाठी साधारणतः पॅनमध्ये आपण एक ते दीड चमचा साजूक तूप घेतलंय. यामध्ये एक मोठा चमचा आपण खसखस वापरतोय. खसखस थोडीशी तुपावर भाजून घ्यायची आहे आपल्याला आणि एकदा काय थोडीशी लालसर झाली किंवा सुवास दरवळायला लागला की मग यामध्ये आपण साधारणतः दीड कप खवलेला नारळ किंवा ओला नारळ घेतलेला आहे ग्रेट करून. आता ओला नारळ आवर्जून वापरावा. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की आम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरावं का? तुम्ही वापरू शकता, पण अगदी पारंपरिक पद्धतीचे जर मोदक बनवायचे असतील तर त्यासाठी ओला नारळ वापरणं हे गरजेचं आहे. आता व्यवस्थित आपण ओला नारळ परतून घ्यायचं आहे एक ते दीड मिनिटासाठी आणि त्यानंतर यामध्ये एक कप आपण गुळाची पावडर वापरली आहे. या जागी खिसून गूळसुद्धा वापरू शकता. आता जर तुम्हाला गूळ जास्त आवडत नसेल तर थ्री फोर्थ कप जरी वापरला तरी चालेल.
आता व्यवस्थित हे सारण थोडंसं दाटसर होत आलं गुळ गूळ घातल्यानंतर की मग सगळ्यात शेवटी एक चमचा वेलची पूड आणि थोडंसं किंचित जायफळ वापरायचं. जिथे गूळ आहे तिथे जायफळ वापरल्यानंतर त्याची चव चांगली येते. आणि सारण अगदी घट्टसर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित हलवून परतून घ्यायचं आहे. जर या सारणामध्ये पाणी शिल्लक असेल आणि सारण पातळ झालेलं असेल तर बऱ्याचदा मोदक फुटतो वाफल्यानंतर आणि ते सारण बाहेर येतं. त्यामुळं अगदी घट्ट यातलं मॉइश्चर तुमचं मोदकाच्या सारणातलं निघून गेलं पाहिजे. सारणही तयार झालं आहे आणि दुसऱ्या साईडला उकडी चांगली वाफलेली आहे. आता आपण एक मोठी परात घेऊया, ज्यामध्ये तुम्हाला उकड चांगली मळता येईल असं पात्र घ्या किंवा अशा प्रकारची परात घ्या. त्यानंतर या पद्धतीची उकड पूर्णपणे काढून घ्यायची. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टीप देते, मोदकाचं पीठ कसं बनवायचं. मोदकाच्या पिठासाठी तीन टाईपचे तांदूळ वापरायचे, एक तर बासमती, आंबेमोहर आणि इंद्रायणी. आंबेमोहर आणि बासमती समप्रमाण घ्यायचं आणि त्याच्या निम्म हे इंद्रायणी तांदूळ वापरायचा, म्हणजे अगदी सुवासिक तुमची मोदकाची पिठी तयार होते. तांदूळ धुवून घ्यायचा, कपड्यावरती फॅनला सुकवायचा आणि मग चक्कीमधून ते दळून आणायचं किंवा जिथून तुम्ही दळून आणत असाल ते दळून आणा, किंवा मिक्सरवरती जरी तुम्ही वाटून घेतलात आणि अगदी बारीक चाळणीने जरी चाळली तरी मोदकाची पिठी घरी तयार होते. पण मोठ्या प्रमाणात असेल तर ती दळूनच आणावी. अशा प्रकारे मोदकाची पिठी तयार केली जाते. आणि जर तुम्हाला हे सगळं करायचं नसेल तर हल्ली बाजारात वेगवेगळ्या ब्रँडचे मोदकाची पिठी तयार मिळते, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि त्यापासूनही अधिक चांगले मोदक बनवता येतात. आता मोदकाची उकड छान मळून घ्यायची. मळत असताना नेहमी एखादी चमचा तुपाचा आणि थंड पाणी लावून हे मोदकाचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. उकड ही थोडीशी वॉर्मच असली पाहिजे आणि व्यवस्थित मळून घ्यायची. चांगली मळली आहे का नाही यासाठी एक टिप्स देते. जर पिठाचा गोळा या पद्धतीने तयार झाला अगदी सॉफ्ट आणि त्यावर जर क्रॅक नाही आले तर समजायचं की मोदक पीठ व्यवस्थित आपण मळून तयार केलेलं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे पिठाचा गोळा घेऊन एक हातावरती वाटी तयार करून घ्यायची, दोन बोटाचा वापर करायचा आणि या प्रकारे ही मोदकाची पारी तयार करून घ्या. आता याला थोडीशी प्रॅक्टिस लागते. जर तुम्हाला असं नसेल करायचं तर सरळ सरळ तुम्ही बेलण्याने लाटून घेऊ शकता आणि त्यापासनं मोदक वळवू शकता किंवा मोदकाला कळ्या घालू शकता. तर अशा प्रकारे अगदी मीडियम साईजची पारी केली आहे. तर तुम्ही पातळ आवडत असेल तर यापेक्षा जास्तही पातळ मोदकाची पारी करू शकता. मीडियम ठेवल्यामुळं होतं काय, एकतर मोदक खायला छान लागतात, मोदक तुटत नाहीत आणि याचबरोबर मोदकाला कळ्या व्यवस्थित सहजपणे घालता येतात. अशा प्रकारे आता मोदकाला कळी घालत असताना मागच्या दोन बोटांनी पाठीमागं पारी ओढायची आणि घडी बसवायची, म्हणजे वरपासून खालीपर्यंत मोदकला छान या पद्धतीने वळून घ्यायचा.
अशा प्रकारे मोदकाला कळ्या घालायच्या, एका बोटाचं अंतर ठेवायचं म्हणजे समान अंतरावर कळ्या व्यवस्थित आपल्याला पाडता येतात. अशा प्रकारे मोदकाला छान कळ्या घालून झाल्या की मग आपण यामध्ये सारण भरूया. साधारणतः एक ते दीड चमचा सारण मी इथे भरलेलं आहे. जेवढं जास्त सारण भराल तितका मोदक टेस्टी लागणार आहे. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने सारण भरून घ्यायचे आणि हळूहळू दोन बोटांचा वापर करून मोदकाचं जे काही तोंड आहे ते व्यवस्थित बंद करायचे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला मोदकाला टोक जास्त आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं कट करू शकता किंवा कमी केलं तरी चालेल. बघा किती सुंदर मोदक तयार झालाय आणि मोदकाच्या कळ्या अजून थोड्याशा उठावदार व्हाव्यात यासाठी बोटाचा वापर करून आपण थोड्याशा कळ्या उमलून घेतो या पद्धतीने. अशा प्रकारे आपला पहिला मोदक तयार झालाय आणि केळीच्या पानावरती हा मोदक आपण वाफवून घेणार आहोत. जर केळीचं पान नसेल तर हळदीचे पानंसुद्धा वापरू शकता, त्यामध्ये तर अजून जास्त सुवासिक आपले मोदक तयार होतील. पण हळदीचं पान नसल्यामुळं मी इथे केळीचं पान वापरलेलं आहे. आता अजून एक मोदक तुम्हाला समजावा यासाठी मी बनवून दाखवणार आहे. पिठाची जी काही पारी आहे किंवा गोळा, तुम्हाला जेवढा जास्त मोदक मोठा बनवायचा असेल त्या पद्धतीने गोळा घ्यायचा आणि या पद्धतीने पारी बनवायची दोन बोटाच्या साह्यताने. साधारणतः जसं आपण एखादी कटोरीचा आकार देतो किंवा वाटीचा आकार देतो त्या पद्धतीची ही पारी झाली की यामध्ये सारण व्यवस्थित भरलं जातं. अशा प्रकारे आता दुसराही मोदक आपण तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याची जी काही कडं आहेत पारीची ती व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने मीडियम थिकनेस ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून मोदक सगळा एकसारखा होईल. आणि या पद्धतीने मोदकाला कळ्या घालून घ्यायचे आहेत. मधले बोट मध्ये ठेवायचे आणि मागच्या दोन बोटांनी पारी पाठीमागं ओढून या पद्धतीने कळी घालून घ्यायची. बघितलं ना, खूप खूप सोपी रेसिपी आहे, अगदी सहजपणे करता येतात. आता मोदकाला कळ्या घालणं काही खूप काही अवघड नाही आहे, पण उकड जी आहे ती जर का व्यवस्थित नाही निघाली किंवा नाही काढली आणि मोदकाचं पीठ जर व्यवस्थित आपण मळून नाही घेतलं तर मग मोदक करताना तुटतात किंवा मोदकाची जी काही पारी आहे त्याला क्रॅक येतात आणि मग मोदक छान वळला जात नाही. त्यामुळं सगळं काही पीठ मळण्यातच आहे. जर व्यवस्थित पीठ मळून घेतलात तर मोदक कसाही तुम्हाला वळता येईल आणि अगदी मोदकाची जी काही उकड आहे, पीठ आहे, थंड झाल्यानंतर सुद्धा त्यापासनं मोदक छानच बनवता येतील. अशा प्रकारे दुसराही मोदक मी तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
अगदी फुलासारखे मोदक, पांढरे शुभ्र मोदक आपण तयार केलेले आहेत. कुठेही दुधाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. अगदी एक चमचासुद्धा दूध न वापरता अशा प्रकारे पांढरे शुभ्र मोदक आपले तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये साधारणतः पाच ते सहा मोदक एका वेळेला मी या पद्धतीने स्टीम करून घेतलेत. हवं तर जर साईज लहान असेल तर जास्त मोदक एका वेळेला स्टीम करता येतील. आता बरेच जण दुधामध्ये केशर टाकून यावरती लावतात, असं करण्याची काही गरज नाही. केवळ केशर लावा, वाफल्यानंतर त्याचा कलर आपोआप मोदकला येतो आणि फ्लेवरही छान येतो. त्यामुळं दूध वगैरे वापरायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही सगळं केसर जे आहे या पद्धतीने मोदकाला लावून घ्यायचं आहे आणि स्टीमर किंवा पात्रामध्ये खाली पाणी टाकून पाण्याला छान उकळी फुटली की मग हे मोदकाची प्लेट ठेवून द्यायची आणि हाय फ्लेमवरती, हाय टू मीडियम फ्लेमवरती साधारणतः दहा ते बारा मिनिटासाठी हे मोदक वाफवून घ्या. यापेक्षा जर जास्त मोदक वाफवले तर ते चिवी होतात किंवा अगदीच थंड झाल्यानंतर ते खूप जास्त तुटले जात नाहीत व्यवस्थित आणि मोदक खूप जास्त डेन्स होतात. अशा प्रकारे आपले मोदक छान तयार झालेत. बघा, त्याचा बेसही किती छानपणे अलगदपणे मोकळा झालेला आहे. मोदक वाफवल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटासाठी थंड करावेत आणि मगच मोदक पात्रातून काढावेत, म्हणजे ते सहजपणे वेगळे होतात. अशा प्रकारे मोदक आपले तयार आहेत. आता हे मोदक कसे खायचे तेही सांगते. गरमागरम मोदक एका प्लेटमध्ये काढून घ्या. वाफळलेला मोदक आणि त्यावर जर साजूक तूप असेल तर क्या बात है, किंवा अगदी स्वर्गसुख म्हणता येईल. बघा मोदक किती सुंदर, अगदी टेस्टी, मऊ, लुसलुशीत, कापसापेक्षाही पांढरे शुभ्र मोदक तयार आहेत. मी सांगितल्याप्रमाणे जर का तुम्हाला मोदक दोन ते तीन दिवसासाठी स्टोअर करायचे असतील तर फ्रीजमध्ये अशा प्रकारे एअरटाईट कंटेनरमध्ये तयार केलेला मोदक ठेवून द्यायचा आणि ज्या दिवशी तुम्हाला खायचं आहे त्या दिवशी तो उघडून तुम्ही थोडासा स्टीम करून जर खाल्लात तर मोदक हे अतिशय छान लागतील. अशा प्रकारे हे उकडीचे मोदक तुम्ही रेफ्रिजरेटरमध्ये दोन ते तीन दिवसासाठी स्टोअर करू शकता. रेसिपी करून पहा, आवडलीच तर लाईक, शेअर, सब सबस्क्राईब नक्की करा.